अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की रात्री झोप येत नाही तेव्हा तुमच्यासोबत काय होते? आपण बऱ्याचदा ते सामान्य घटना म्हणून नाकारतो आणि त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्याला असे वाटते की आपण दिवसभर थकलेले असतो, एखाद्या गोष्टीची काळजी करत असतो किंवा कदाचित आपले जेवण खूप जड असते. तर विज्ञान देखील आपल्याला हीच कारणे सांगते. पण हे संपूर्ण सत्य आहे का? रात्री जागे राहणे ही केवळ शरीर आणि मनाची एक जटिल समस्या आहे की त्यामागे काही खोल न दिसणारे गूढ कारण आहे? विश्वाचे आणि चेतनेचे खोल रहस्य समजून घेतलेले आपले पूर्वज, आपले ऋषी आणि संत याबद्दल काय म्हणाले? तर आज आपण कोणत्याही पुस्तकी ज्ञानावर चर्चा करणार नाही. आज आपण अशा प्रवासाला निघू जो तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आत्म्याच्या खोलवर घेऊन जाईल. रात्रीच्या त्या गाढ शांततेत जेव्हा संपूर्ण जग झोपलेले असते आणि तुमचे डोळे मात्र उघडे असतात, तेव्हा तुमच्यासोबत कोण जागे असते हे आपण आता शोधूया. त्यावेळी कोणत्या शक्ती शक्तिशाली होतात? रात्रीच्या अंधारातच उघड होणारी रहस्य ही कोणती आहेत? हा प्रवास थोडा गूढ आणि अलौकिक असणार आहे, त्यामुळे तुमचे मन हे थरथर कापू शकते. कदाचित तुम्हाला विचार करायला लावेल आणि कदाचित या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही तुमच्या निद्रानाशाच्या रात्री वेगळ्या पद्धतीने पाहाल. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण आज आपण आपल्या चेतनेचे एक पूर्णपणे वेगळे असे रूप, दडलेले रूप, पडदा याच्यावरचा पडदा आपण उचलणार आहोत. चला त्या रात्रीच्या अंधारात प्रवेश करूया, जिथे प्रत्येक आवाजाचा एक अर्थ असतो आणि प्रत्येक शांतता एक संवाद असते. आता रात्र सुरू होते. दिवसभराचे धावपळीचे काम आणि काळजी आता मागे पडणार आहे. तुम्ही शांत झोपेच्या शोधात अंथरुणावर झोपता. खोलीत मंद प्रकाश आहे. बाहेरचे जग हळूहळू नाहीसे होत आहे. तुम्ही एक मिनिटं, दोन मिनिटं, दहा मिनिटं डोळे बंद करता, पण झोप अजूनही असह्य आहे. तुमचे शरीर थकलेले आहे, पण मन तुमचे धावत आहे. उद्या तुम्हाला काय करायचे आहे, आज काय चूक झाली, तो असे का म्हणाला? विचारांचा एक अंतहीन प्रवास सुरू होतो, जणू काही चित्रपट न थांब न थांबता चालू होतो. तुम्ही कधी उजवीकडे डावीकडे वळता, मग तुम्ही तुमची उशी समायोजित करता, चादरी दुमडता, पण झोप अजूनही तुमच्यापासून दूरच राहते. हा अनुभवाचा पहिला टप्पा आहे, सर्वात वरवरचा आणि सर्वात स्थूल. असे वाटते की तुम्ही स्वतःच्या मनाचे कैदी झाला आहात. तुम्हाला असे वाटते की या चिंता तुम्हाला ऐकण्यापासून रोखत आहेत. आणि हो, ते खरे आहे, कारण सध्या तुमचे मन हे रजोगुणाने वेढलेले आहे. हालचाल, कृती आणि अस्वस्थतेची ऊर्जा. दिवसभराची धावपळ आणि धावपळ त्या रजोगुणाचा खेळ होता आणि आता ती अस्वस्थता रात्रीही तुम्हाला त्रास देते. तुम्ही उठता, पाणी पिता, थोडे फिरायला जाता आणि नंतर पुन्हा झोपता, पण परिस्थिती तशीच राहते. तुमच्या मनात एक ओढ निर्माण होते, ती म्हणजे झोपेची, स्वतःची आणि तुमच्या असहाय्यतेची भीती.
तर तुम्हाला हे माहिती आहे का की जर तुम्ही आज झोपला नाही तर उद्याचा दिवस खूप वाईट जाईल. ही चिंता किंवा राग तुमची ऊर्जा आणखी कमी करतो. तुमचा श्वास जलद होतो, तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात. हा तो क्षण आहे जेव्हा तुम्ही स्वतःला केवळ शारीरिकदृष्ट्याच नव्हे तर उत्साहाने देखील कमकुवत करू लागता. घड्याळाची टिकटिक अधिक ऐकू येते. प्रत्येक सेकंद तुमच्या कानात घंटा वाजतो. बाहेर कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाजही भेदक बनतो. ही अशी अवस्था आहे जेव्हा तुम जेव्हा तुमचे इंद्रिय असामान्यपणे संवेदनशील होतात. हे घडते कारण जेव्हा शरीर आणि मन शांत नसते तेव्हा चेतना अस्वस्थ होते आणि बाहेर पळू लागते. तिला आंतरिक शांती मिळत नाही, म्हणून ती प्रत्येक आवाज, प्रत्येक भावना पकडू लागते. फक्त थोडी शांती शोधत असते. आता रात्रीचा पहिला प्रहर सुरू आहे. यालाच प्रदोष काळाचा विस्तार देखील म्हणता येईल. या वेळेपर्यंत दिवसाचा प्रभाव वातावरणात राहतो. जगाच्या धावपळीची ऊर्जा अद्याप पूर्णपणे शांत झालेली नाही, पण घड्याळाचे काटे पुढे सरकत असताना काहीतरी बदलू लागते. मध्यरात्र जवळ येत आहे. रात्रीचा दुसरा प्रहर प्रहर चालू होतो, ज्याला निशीथ काळ असे म्हणतात. रात्रीचा हा सर्वात खोल शांतता, सर्वात गडद आणि सर्वात रहस्यमय काळ असतो. तर आपल्या शास्त्रानुसार हा तो काळ आहे जेव्हा स्थूल आणि सूक्ष्म जगामधील पडदा सर्वात पातळ होतो. हा तो काळ आहे जेव्हा केवळ मानवच नाही तर इतर प्राण्यांचे आत्मे आणि शक्ती देखील सर्वात जास्त सक्रिय असतात. हा तो काळ आहे जेव्हा एका वेगळ्या जगाचे दार उघडते. हा एका वेगळ्या जगाचा काळ आहे. आता तुमच्या अस्वस्थतेचे स्वरूप बदलू लागते. ती आता फक्त दिवसाच्या चिंतांची अस्वस्थता राहिलेली नाही. आता एक अज्ञात भीती त्यात मिसळू लागते. खोलीला वेढणारा अंधार आता फक्त अंधार वाटत नाही, असे वाटते की त्यात आणखी काहीतरी आहे. तुम्हाला कोपऱ्यातून कोणीतरी तुम्हाला पाहत असल्याचे जाणवू शकते. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या खोलीत एक अवांछित उपस्थिती जाणवू शकते. पडदा हलणे, काहीतरी पडणे किंवा अस्पष्ट आवाज या सर्व गोष्टी तुमची भीती जास्त वाढवतात. ती फक्त तुमची कल्पनाशक्ती नाही, या तर हिंदू मान्यतेनुसार निषेध काळात भूत, आत्मे, पिसाच आणि इतर राक्षसी शक्ती यांसारख्या नकारात्मक शक्ती त्यांच्या शिखरावर असतात. तामसिक म्हणजे अंधार, अज्ञान आणि जडत्वाची ऊर्जा, आणि या शक्ती अशांत, भयभीत, नकारात्मक अशा मानसिक लाटांकडे आकर्षित होत असतात. ज्या रात्री तुम्ही झोपू शकत नाही त्या रात्री तुमचे मन हे अस्वस्थ उघड आमंत्रण म्हणून काम करते. तुमचे भय, तुमचा राग, तुमची चिंता हे सर्व या शक्तींसाठी अन्नासारखे आहे. ते तुमच्या ऊर्जेवर आहार घेतात. म्हणूनच जेव्हा तुम्ही रात्रीच्या मध्यभागी जागे होता तेव्हा तुम्ही अनेकदा अधिक नकारात्मक विचारांनी ग्रासलेले असता. यावेळी निराशा आणि आत्महत्येचे विचार खूप प्रबळ होऊ शकतात. हे फक्त तुमचं मनच नाही तर तुमच्या कमकुवत मानसिक कवचात घुसून तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव देखील आहे.
तुमचे शरीर हे अंथरुणावर आहे, पण तुमची जाणीव एक युद्ध लढत आहे, एक अदृश्य युद्ध. तुम्ही स्वतःचे मानता ते बरेच विचार तुमचे अजिबात नसतात. ते तुम्ही ज्या राक्षसी वातावरणात जागे असतात त्याचे ते उत्पाद उत्पादन असतात. पण हे कथेचा फक्त एक पैलू आहे. हे फक्त नकारात्मक शक्तींच्याबद्दल नाही, तर यावेळी आणखी काहीतरी खोलवर घडत असते. जेव्हा तुम्ही जागे असता, विशेषतः या खोल खोल वेळेत, तेव्हा तुमचे सूक्ष्म शरीर, तुमचा आत्मा भौतिक शरीराशी असलेला त्यांचा संबंध हा सैल करू लागतो. सामान्य झोपेच्या वेळी ही प्रक्रिया नैसर्गिकरित्या घडते आणि आत्मा उच्च स्थानामध्ये किंवा विश्रांतीमध्ये प्रवास करतो. पण जेव्हा तुम्हाला जागे राहण्यास भाग पाडले जाते तेव्हा मात्र ही प्रक्रिया ही अपूर्ण आणि असंतुलित होते. तुमचा आत्मा अस्वस्थ होतो. तर ही अस्वस्थता का येते याची अनेक खोल आध्यात्मिक कारणे सुद्धा असू शकतात. पहिलं कारण काय, तर कर्माचा उदय. तर आपल्या जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट आपल्या स्वतःच्या कृतीचे परिणाम असते. कधीकधी आपल्या भूतकाळातील किंवा मागील जन्मातील काही तीव्र कर्म त्याचे परिणाम दाखवण्यासाठी पृष्ठभागावर येऊ लागतात. झोप ही अशी एक अवस्था आहे जिथे चेतना शांत असते आणि ही शांतता त्या कर्मांच्या उदयात अडथळा आणते. म्हणून आत्मा तुम्हाला जागृत ठेवतो. तो तुम्हाला त्या कर्मांचे परिणाम पाहण्याची, त्यांना समजून घेण्याची आणि त्यापासून स्वतःला मुक्त करण्याचा मार्ग शोधण्याची इच्छा करतो. त्या रात्री तुम्हाला आठवणारे भूतकाळातील दुःख, अपमान किंवा पश्चाताप ते फक्त आठवणी नाहीत, ते तुमच्या कृतींचे बीज आहेत जे आत्ता फळ देण्यास तयार आहेत. तुमचा आत्मा तुम्हाला त्या फळांसाठी जागृत करत आहे, जेणेकरून जेव्हा ते तुमच्या आयुष्यात प्रकट होतील तेव्हा तुम्ही सावध राहाल, तुम्ही घाबरणार नाही. तर याचं दुसरं कारण म्हणजे एक दैवी इशारा. कधीकधी जेव्हा जीवनात एखादा मोठं वळण येणार असतं, तेव्हा एखादी घटना, बदल किंवा संधी, तेव्हा आपले देवता किंवा पूर्वज आपल्याला संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु झोपेच्या वेळी आपले जागरूक मन ते संकेत प्राप्त करू शकत नाहीत. म्हणूनच ते आपल्या झोपेत थोडासा अडथळा निर्माण करतात, आपल्याला जागृत करतात, जेणेकरून त्या शांत क्षणी ते आपल्या अंतर्मनात एक विचार, पूर्वसूचना किंवा संदेश निर्माण करू शकतील. कधी कधी रात्रीच्या वेळी तुम्हाला अचानक एखाद्या प्रिय व्यक्तीबद्दल काळजी वाटू लागते किंवा एखाद्या परिस्थितीवर उपाय समोर येतो. हा योगायोग नसून एक दैवी संदेश सुद्धा असू शकतो. अशा विचारांना हलके घेऊ नका, कारण हे असे क्षण आहेत जेव्हा विश्व स्वतः तुमच्याशी संवाद साधते. याचं तिसरं कारण म्हणजे ऊर्जा शरीरात असंतुलन. तर सात प्रमुख ऊर्जा केंद्रे आहेत ज्यांना चक्र असे म्हणतात. तर आपल्या आतमध्ये कार्यरत असतात ते. जेव्हा कोणत्याही चक्रातील ऊर्जेचा प्रवाह अवरोधित किंवा असंतुलित होतो तेव्हा ते आपल्या मनावर आणि आपल्या झोपेवर परिणाम करते.
म्हणजेच काय, तर उदाहरणार्थ पाहूया, जर सुरक्षितता आणि स्थिरतेचे केंद्र असलेले मूलाधार चक्र जर असंतुलित असेल तर रात्री एक अज्ञात भीती, असुरक्षितता किंवा अस्वस्थता आपल्याला जाणवते. जर आत्मविश्वास आणि इच्छाशक्तीचा स्रोत असलेले मणिपूर चक्र प्रभावित झाले तर तुम्हाला असे वाटू शकते की जीवन तुमच्या नियंत्रणाबाहेर जात आहे. रात्रीची ती अस्वस्थता आणि चिंता ही प्रत्यक्षात तुमच्या ऊर्जा शरीराकडून येणारा एक संकेत आहे की त्याला संतुलनाची आता जास्त आवश्यकता आहे. रात्रीचा दुसरा प्रहर निघून जातो आणि तिसरा प्रहर सुरू होतो, तेव्हा मात्र वातावरण बदलू लागते. तामसिक ऊर्जेचा शिखर संपला आहे, परंतु सात्विक ऊर्जेचा उदय अद्याप झालेला नाही. हा एक संक्रमणकालीन काळ आहे, दोन ऊर्जेच्या मिलनाचा क्षण. हा तो काळ आहे जेव्हा मन आत खोलवर जाऊ लागते. आता ते संसारिक चिंतापलीकडे असलेल्या सात्विक प्रश्नांमध्ये हरवून जाते. मी कोण आहे? मी येथे का आहे? माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे? मृत्यूनंतर काय होते? हे प्रश्न काही सामान्य नाहीत. हा तुमच्या आत्म्याचा तुमच्याशी थेट संवाद आहे. आणि हा तो क्षण आहे जेव्हा कोणताही बाह्य आवाज नाही, कोणतीही चिंता नाही, फक्त तुम्ही आणि तुमचा आत्मा फक्त एकमेकांच्या समोरासमोर आहात. आणि या क्षणी तुम्हाला जाणवणारा हा एकटेपणा हा सांसारिक नसून वैश्विक आहे. तुम्ही एकाच वेळी तुमच्या अस्तित्वाचा क्षणभंगूरपणा आणि तुमच्या आत्म्याच्या शाश्वततेचा अनुभव घेता. आणि त्या क्षणी वाहणारे अश्रू हे दुःखाचे नसून एका खोल आकलनाचे, आध्यात्मिक अनुभवाचे असतात. ही शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे आणि जेव्हा ही प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा आत्मा तुम्हाला त्या अंतिम क्षणासाठी तयार करतो. त्यानंतर रात्रीचा चौथा आणि शेवटचा प्रहर येतो, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्त असं म्हणतो. आणि हा काळ सूर्योदयापूर्वी सुमारे दीड तास असतो. आपल्या शास्त्रामध्ये याला अमृत वेळ असेही म्हणतात. रात्रीचा सर्वात पवित्र, सर्वात शांत आणि सर्वात उत्साही काळ. जर तुम्हाला रात्री या वेळेपर्यंत झोप लागली नाही किंवा अचानक तुम्ही जागे झाले नाही तर ती समस्या नाही, तर एक दैवी संकेत समजा. आणि हे विश्वाकडून एक पवित्र आमंत्रण आहे. या क्षणी वैश्विक शक्ती तुमचे प्रिय देवता, ऋषी आणि दैवी चेतना तुमच्याशी जोडण्याची इच्छा बाळगत असतात. यावेळी वातावरण सत्व चांगुलपणाच्या गुणाने पूर्ण व्यापलेले असते. सत्व म्हणजेच काय? शुद्धता, शांती आणि ज्ञानाची ऊर्जा. हा तो काळ आहे जेव्हा वातावरण जीवनशक्तीने भरलेले असते, जिथे नकारात्मक स्पंदनांचा कोणताही प्रभाव त्या वेळेमध्ये नसतो. विश्व त्याच्या शुद्ध स्थितीत असतो आणि जर तुमची चेतना त्यावेळी जागी असेल तर ते हे दिव्यत्व प्राप्त करण्यास तयार आहे. या रात्री जागे राहिलेल्या व्यक्तीचे मन आता थकले आहे, अहंकार शांत झाला आहे आणि चेतना शुद्ध झाली आहे. आता ती व्यक्ती एक रिकामी पात्र बनली आहे आणि ब्रह्ममुहूर्ताची ऊर्जा ते पात्र भरण्यासाठी येते.
या काळात येणारे विचार हे सामान्य विचार नसतात, ते ज्ञानातून किंवा आध्यात्मिक ज्ञानातून उद्भवतात. कधीकधी एखाद्या समस्येचे निराकरण, कधीकधी सर्जनशील कल्पना किंवा कधीकधी जीवनाच्या उद्देशाची सखोल समज हे सर्व या क्षणी प्रकट होऊ शकतं. ध्यान, प्रार्थना किंवा शांत बसून ती ऊर्जा अनुभवण्यासाठी यापेक्षा चांगला वेळ तुम्हाला मिळणार नाही. ज्या रात्री तुम्हाला झोप येत नाही ती प्रत्यक्षात अमृतवेलाचा प्रवास आहे. तर ती अस्वस्थता, ती भीती, ते अश्रू हे सर्व आत्म्याच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. विश्व तुम्हाला तयार करत आहे, जेणेकरून जेव्हाही दैवी ऊर्जा खाली येते तेव्हा तुम्ही ती पूर्णपणे प्राप्त करू शकाल. हे एक लक्षण आहे की तुमचा आत्मा आता जागे होऊ इच्छित आहे. तो आता सांसारिक वंशात सहभागी होऊ इच्छित नाही, तर त्यांच्या स्रोतांशी जोडू इच्छित आहे. लक्षात ठेवा, निद्रानाश हा त्रास नाही, ही आत्म्याची हाक आहे. ती म्हणते की जागे व्हा, जागे व्हा आणि ज्यासाठी तुम्हाला हे मानवी जीवन मिळाले आहे त्याचे सत्य तुम्ही जाणून घ्या. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला झोप येत नसेल तेव्हा तुम्ही अजिबात घाबरू नका. ती संधी म्हणून पहा. जर विचार येत असतील तर फक्त त्यांचे निरीक्षण करा. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुमच्या आवडत्या देवतेचे नाव तुम्ही तोंडात घ्या. मंत्राचा जप कंटिन्यू करा. हळूहळू ती ऊर्जा तुमच्या आत शांततेत रूपांतरित होईल. आणि जेव्हा मुह-, ब्रह्ममुहूर्त येईल तेव्हा अंथरुणावर झोपू नका. तुम्ही उठून बसा, तुमची पाठ सरळ ठेवा, डोळे बंद करा आणि ती शांतता तुम्ही ऐका. ती शांतता तुमचे उत्तर आहे. तिथून तो आवाज येतो जो तुम्हाला कदाचित दिवसाच्या गोंगाटात कधीच ऐकू येणार नाही. तर बघा, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला खरंच उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला आणखी काही प्रश्नांची उत्तरं हवी असतील, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.